देवाच्या द्वारी उभा क्षण मंदिरातल्या कोणत्याही गोष्टींना हात लावू.
सरक सरक सरक.
आणि कशामुळे ती पण बोल.
माझे नाव महेश कृष्णा लोखंडे, राहणार धोंडेवाडी. Maharashtra राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी मी विठ्ठलाला 21 प्रदक्षिणा व लोटांगण घातले आहे. जनतेच्या हिताचे, गोरगरिबाचे प्रश्न मांडणारे, गोरगरिबाला जाणणारे देवेंद्र फडणवीस यासाठी मुख्यमंत्री व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. त्यांना भरभरून भाजपला भरभरून यश आल्यामुळे देवेंद्र फडणवीस हीच मुख्यमंत्री व्हावे अशी विठ्ठल चरणी मी प्रार्थना केली. विठ्ठलाच्या बरोबर महाआरती केली.
त्यांच्यासाठी त्याग करत आहे मी.
मी अन्न त्याग केलेला आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी अन्न खाणार नाही, काय नाही काय नाही. मी अन्न त्याग केलेला आहे.